माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? आणि माझा नाश्ता झाला आहे आणि आता मला जायचं आहे कामावर. बसले इथं मी जरा 5-10 मिनटं बसते म्हटलं आणि मग जाते कामात. तर बाहेर एवढा पाऊस चालू आहे, आता काय सांगायचं तुम्हाला. रात्रंदिवस पाऊस चालू आहे आणि पूर्णपणे मी ओली झालेली बघा, भिजून आले. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी आणि बोलावं आपल्या भाऊ बहिणींसोबत. तर बसले मी आता, जाते कामावरती. तर आईला आत्ताच फोन केला होता. कसं म्हटलं बरं बुरं विचारतंय, रोज फोन करते मी. तर म्हणती बरं का बरं वाटतंय, वाटतंय बरं, पण नाही वाटत. आवाजावरून कळतं ना आपल्याला बरं आहे का नाही. म्हणजे पहिला जसा आवाज येत होता तिचा तसाच येतोय, असं आजारी असल्यासारखाच. पण बोलली थोडासा ताप कमी झाला आहे. तर म्हटलं आता घे काळजी, गरम पाणी पित जा म्हटलं. गोळ्या वगैरे संपल्या का म्हटलं, तर म्हणे गोळ्या वगैरे संपल्या. तर म्हणजे अजून म्हणावं असं म्हणजे असं चांगलं बरं नाही वाटत. तर माझी मावशी आहे तिथं अजून, लहानी मावशी. तर तिला म्हटलं राहा 2-3 दिवस, मग आता काय माहिती राहते का नाही राहते, पण आहे सध्या ती 2-3 दिवसापासून आलेली आहे. दुसरी एक मावशी आली होती, मोठी मावशी, ती गेली वाटतं काल. मावशी आणि काका आले होते, ते काल गेले. म्हणजे ज्याला समजलं ते म्हणजे तर येतात भेटायला. तर असं तर आहे माझी मावशी. तर मावशी पण बोलली म्हणे थोडं बरं वाटतंय, म्हणजे असं पूर्णपणे म्हणजे नाही बरं वाटत. आणि काय झालं तिला काही समजत नाही आम्हाला. आणि दवाखान्यात एवढे भरपूर केलेत ना, तर काय करावं काही समजत नाही. 8 दिवसाला 15 दिवसाला दवाखाना चालूच आहे, चालूच आहे. पहिले अशी नव्हती, पहिले एकदम चांगली होती, पण आता 10-12 वर्षापासून तिला काय झालं काहीच कळत नाही आम्हाला. काय करावं काय डोकं चालत नाही. पहिले चांगली काम करायची रानातलं, म्हणजे शेतातलं आपलं घरच्यात चांगली होती पहिली. आता काय झालं आहे ते आता देवालाच माहिती, काही समजत नाही. तरी आपला जीव लागतो तिकडं. समजा आपला एक फोन केला तर आपलं विचारतोय बरं बरं. तर केला सकाळी सकाळी फोन, तर बोलली, तेच मग टेन्शन वाटतं. त्याच्यामुळे मग एक फोन केला का मग जरा बरं वाटतं, काय चाललं आहे काय नाही आपलं विचारायचं. आणि हे डोक्यात टेन्शन राहतं, आता काय सांगायचं. तिला बरं वाटलं म्हणजे मग बरं असतं, मग टेन्शन माणसाला नसतं थोडं. आपल्या मागं आपलं टेन्शन तर भरपूरच आहे, आपल्या मागं काय टेन्शन कमी नाही आहे, पण आईच्या दुखण्याचं बी टेन्शन आहेच ना.
तिला काय असं बरंच वाटत नाही. आता काय करावं, कुठं न्यावा, कुठं जावा असं झालेलं आहे. काय करायचं? चला, जाते कामावर. काम करणं तर गरजेचंच आहे आपल्याला. काम नाही करेल तर काय करावा, असं आहे ना. सगळ्या गोष्टी बघावं लागत्यात. भावांनो बहिणींनो, मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि आपलं वॉच टाईम पूर्ण करायचं आहे आणि सबस्क्राईब वाढत नाही आहेत, तर सबस्क्राईब वाढले पाहिजेत. तर नक्की सपोर्ट करा, लाईक करत जा व्हिडिओ आवडला तर, आणि सबस्क्राईब करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत भाऊ बहीण, त्यांनी सबस्क्राईब करा. तर असं डोकं असं बधिरवाईसारखं झालं आहे, असं डोक्यात असं मुंग्या येतात माझ्या आणि अंधारा येतात. काय करायचं विचार करून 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 जेवण जात नाही, काय नाही. मला तसंच लय टेन्शन आहे, काय करावं. विचाराने जेवण नाही जात, सारखे विचार विचार डोक्यात. माझी तब्येत पण खराब झाली आता पहिल्यापेक्षा. काय करायचं, कोणतं कोणतं टेन्शन घ्यावं, कोणतं कोणतं टेन्शन घ्यावं, असं हे एक टेन्शन आहे का माझं, काय सांगायचं. सारं आयुष्य टेन्शनमध्येच गेले आणि आता इथून पुढचं सारं आयुष्य टेन्शनमध्ये जात आहे का काय सांगता येत नाही, काय बोलायचं. तर चला, जाते कामावर आता, बोलते नंतर.